नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे पहिल्यांदाच मी व्हिडिओ टाकला होता दोन तीन दिवसा पाठीमागं. त्या व्हिडिओमध्ये कमेंट पण खूप आलत्या, गोट्याचं नियोजन कसं आहे, गोटा किती साली बनवला, किती खर्च आला, किती बाय किती आहे, असा त्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. आणि फुल सपोर्ट होता तुमचा, मराठी माणूस असल्यामुळे तुम्ही फुल सपोर्ट देणारच आहात आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता गोटा किती साली बांधला ते सांगतो तुम्हाला आधी. गोटा जवळजवळ बांधून तीन ते चार वर्ष झाले. त्या टायमाला साडेतीन ते चार लाख खर्च एवढा आलता मित्रांनो. आता महागाई खूप वाढलेली आहे, त्यामुळे जास्त पण ह्या स्ट्रक्चर पण मोठा असल्यामुळे ते खर्च गेलेला आहे तेवढा. तर कमीत कमी हे जे पाठीमागे शेड दिसतंय ते कमीत कमी सत्तर ते ऐंशी फूट शेड आहे. आणि हे जी रुंदी आहे ते रुंदी पंधरा ते ऐंशी आहे. त्या टोटल या शेडमध्ये वीस ते अठरा गाई बसतात आणि मुक्त गोठा पूर्ण चौदा ते पंधरा गुंठ्यामध्ये पूर्ण आहे. आणि शेडची बाजू एक एक पकलीच आहे शेड, त्यामुळे खर्च थोडासा आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ झालेला आहे सगळा शूट करून. तरी आता गोट्याचं कंपाऊंड बघूया, चला.
तर मित्रांनो, ही जी पाईप लावलेली दिसते तुम्हाला, ही पाईप गाई आत जाऊ नये म्हणून त्यासाठी लावलेली आहे. कारण का आपण वैरण पेंड वैरण दावणीत ओतत असतो ना, त्यामुळे गाय आतच जाऊन बसणार सारखी, त्यामुळे ही पाईप लावलेली आहे. बघा ही दिसते ती तुम्हाला, ही खालची आणि वरची. आणि ही जी जाळी आहे ही पाच फूट जाळी आहे, खाली एक फूट आहे ती कॉन्क्रीट केलेली आहे खालून निघू नये म्हणून. हो, हे असं केलेलं आहे. हे असं कंपाऊंड आहे अशा पद्धतीचं. तुम्हाला दाखवतो आता ह्या कोपऱ्यात जाऊन तुम्हाला शेड दाखवतो कशा प्रकारचं आहे ते. हो मित्रांनो, हे शेड पूर्ण चौदा ते पंधरा गुंठा आहे ह्या जागा. आणि पावसाळ्यात आम्ही काय करतो, दोन ते तीन महिने ना हे असं शेणखत गोळा करतो. हे बाहेर काढायचं सिस्टीम करायचे आता पुढल्या वर्षी करायचे. बघा, हे असं शेणखत एका साईडला गोळा करतो. हे जर शेण नाही गोळा केलं तर पाव पावसाळ्यात गुरांच्या नक्की अशा खराब होतात ना, त्यामुळे हे गोळा करून ठेवलेलं आहे एका साईडला. परत पाणी प्यायचं सिस्टीम पण आतमध्ये केले, अशा गाय एक एक सोडल्या का पाणी प्यायचं. तर मित्रांनो, हे चारा पेंड वैरण खाऊन झाली का इथून गाय अशी बाहेर जाते शेडमधून अशा प्रकारे. इथून पाईप या साईडला ओढली का इथून अशी गाय पाणी प्यायला बाहेर मोकळं व्यायाम करायला मोकळी जाते.
असं एवढं मोकळं पटांगण आहे आणि शेडची उंची अकरा ते बारा फूट आहे. आणि शेडचं जे पान असतं ना ते पत्रा आहे ते चौदा चौदा फूट आहे, चौदा बाय तीनचा आहे पत्रा. हे अशा प्रकारचं शेड आहे मित्रांनो. पूर्ण खर्च ह्याला दोन हजार अठरा ते एकोणीस साली पन्नास हजार खर्च आलेला आहे. आता महागाई खूप वाढली त्यामुळे खर्च पण जास्तच येईल. ह्या एवढा बांधायला असा शेड. आधी एक पाकलीच होता बघा असा मित्रांनो, परत हे दुसरी बनवलेली आहे. परत उन्हाळ्यात पावसाळ्यात गुरा जास्त हे होत होता ना, त्यामुळे ही दुसरी पाकली बनवलेली आहे. ही पन्नास फुटच आहे. हे चिचेचं झाड असल्यामुळे इकडे बनवता आलं नाही वीस फूट. तर मित्रांनो हा मेन गेट आहे गोट्याचा. हा कमीत कमी पंधरा ते सोळा फूट आहे गेट.
ही दावण जी आहे मित्रांनो, ह्या सेंटरिंगची दावण आहे. कॉन्क्रीट आहे सगळं नुसतं. कमीत कमी ह्याला खर्च सत्तर हजार आलेला आहे, सत्तर. तर मित्रांनो, हा दहा ते पंधरा गुंठ एवढा मोठा गोठा आहे ना, त्यात तब्बल चाळीस ते पन्नास गाई बसतात.